जय महाराष्ट्र. येत्या 1 तारखेपासून PMPML आपल्या तिकिटांच्या दरांमध्ये वाढ करणार असल्याचं समजतंय. पहिली गोष्ट म्हणजे ही बसची दरवाढ ही पूर्णपणे चुकीची आहे. PMPMLची ही दरवाढ पूर्णपणे अमानुष छळ करणारी आहे सर्वसामान्य नागरिकांचा. आधी सर्वसामान्य नागरिक महागाईच्या झळा सोसत आहे, त्याला महागाईमुळे पूर्ण तो नेस्तानाबूत झाला आहे आणि त्यातही सामान्य पुणेकराची जी जीवनवाहिनी आहे ती PMPML, तिच्यात देखील अशीच भाडेवाढ झाली तर सर्वसामान्य माणसांनी जगायचं कसं हा प्रश्न पडू शकतो. माझी या व्हिडिओद्वारे पुण्याच्या कारभाऱ्यांना म्हणजे अजितदादा पवार असतील, मुरलीधर मोहोळ असतील, पुणे शहरातील जेवढे आमदार आहेत आणि अगदी मुख्यमंत्री वगैरे सगळ्या महत्त्वाच्या लोकांना ही विनंती आहे की ही PMPMLची भाडेवाढ थांबवा. सर्वसामान्यांच्या खिशांना न परवडणारी ही भाडेवाढ आहे. सध्या सर्वसामान्य माणूस या परिस्थितीमध्ये नाही की तो वाढीव तिकिटांचे पैसे भरू शकेल. अत्यंत महागाईच्या झळा सर्वसामान्य माणसाला बसत आहेत, त्याच्यामुळे ही भाडेवाढ पूर्णपणे चुकीची आहे आणि PMPMLची ही भाडेवाढ होऊ नये, कारण ऑलरेडी PMPMLला जो काही तोटा होतो, जो काही लॉस होतो तो PMC मार्फत आणि PCMC मार्फत पुणे PMPMLला जातच असतो. तरी देखील ही जी भाडेवाढ आहे ही चुकीच्या पद्धतीने लागू करण्याच्या तयारीत PMPML आहे. त्याच्यामुळं अजितदादा पवार असतील, मुरलीधर मोहोळ असतील आणि अगदी देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये त्वरित लक्ष घालावं. चंद्रकांतदादा पाटलांनी देखील लक्ष घालावं आणि ही भाडेवाढ थांबवावी आणि पुणेकरांना न्याय द्यावा, एवढीच विनंती. जय महाराष्ट्र.